ग्रामदेवता आई अंबाबाईच्या कृपा आशीर्वादाने शहरातील तरुण मंडळ व नागरिक यांच्या मागणीला यश. प्रांताधिकारी यांचा आदेश मान्य. हुपरी शहराची ग्रामदेवता आई अंबाबाई मातेच्या यात्रेनिमित्त चालू असलेला वाद अखेर नागरिकांच्या मागणीनुसार प्रांताधिकारी मौसमी बर्डे यांनी आदेश दिल्यानंतर ठेकेदार लखन कोरवी व रणजित बिनराजे यांनी गावची यात्रा शांततेत व सुरळीत व्हावी यासाठी एक ते दोन पाळणे ठेवून राहिलेले पाळणे स्वतःहून काढून घेऊन प्रांत अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचे पालन केले. तसेच प्रांत अधिकारी व ग्रामस्थ यांच्यामध्ये झालेल्या बैठकीत पाळण्याचे दर हे तीस ते पन्नासच्या दरम्यान ठेवण्याचे आदेश प्रांत अधिकारी यांनी दिला. त्यामुळे शहराच्या यात्रेवरती आलेले विघ्न आई अंबाबाईने दूर केल्याने यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. हे दर कमी होऊन गावची यात्रा शांततेत उत्साहात पार पडण्यासाठी गावातील भगवा रक्षक संघटना, छत्रपती ग्रुप, साई कॉलनी, बजरंग दल, हनुमान गणेश उत्सव मंडळ, महावीर नगर, मातंग समाज, बालवीर ग्रुप, संघर्ष मित्रमंडळ, कागलवेस मित्रमंडळ अशा अनेक मंडळांनी दिलेल्या निवेदनाचा विचार करून अखेर यावर आज तोडगा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. तसेच गावची यात्रा सुरळीत होण्यासाठी योग्य ते आदेश माननीय प्रांताधिकारी मौसमी बर्डे यांनी दिले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुभाई, हुपरी.